कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी रविवारी नगराध्यक्ष पदासाठी 11 तर नगरसेवक पदासाठी 98 अर्ज दाखल झाले. दरम्यान आज अखेर कराड नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी एकूण 14 तर नगरसेवक पदासाठी 172 नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याची माहिती कराड नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी दिली. सर्व उमेदवारांनी नामनिर्देशन अर्जासोबत जोडावयाच्या कागदपत्रांसह आपले उमेदवारी अर्ज कराड नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रशांत भटकर यांच्याकडे सादर केले. आज रविवारी सातव्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी 11 अर्ज दाखल झाले. त्यामध्ये विनायक पावसकर भाजप, रणजित पाटील शिवसेना व दोन अपक्ष, सुहास जगताप भाजप, अल्ताफ शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, राजेंद्रसिंह यादव शिवसेना व यशवंत विकास आघाडी, अतुल शिंदे भाजप तर बापू लांडगे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले. तर नगरसेवक पदासाठी प्रभाग 1 अ मधून पौर्णिमा सूर्यवंशी अपक्ष, सुरेखा काटकर भाजप, रुपाली माने लोकशाही आघाडी कराड शहर, धनश्री माने लोकशाही आघाडी कराड शहर. प्रभाग 1 ब मधून सोहेब सुतार लोकशाही आघाडी कराड शहर, संजय कांबळे भाजप, हुमीरा शेख राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष. प्रभाग 2 अ मधून सोनल नापोड भाजप, रजनी शिंदे भाजप, समृद्धी करमरकर भाजप. प्रभाग 2 ब मधून प्रशांत कुलकर्णी भाजप, समीर करमरकर भाजप. प्रभाग 3 अ मधून रजिया दाऊद आंबेकरी लोकशाही विकास आघाडी व अपक्ष. प्रभाग 3 ब मधून प्रवीण पवार लोकशाही विकास आघाडी व अपक्ष, दाऊद सय्यद अपक्ष, रुपेंद्र कदम भाजप. प्रभाग 4 अ मधून शैला पाटील शिवसेना व दोन अपक्ष अर्ज, प्रियंका यादव शिवसेना व यशवंत विकास आघाडी. प्रभाग 4 ब मधून अर्चना ढेकळे यशवंत विकास आघाडी व शिवसेना, नितीन ढेकळे. प्रभाग 5 अ मधून अर्चना पाटील काँग्रेस व अपक्ष, स्नेहल कदम शिवसेना व अपक्ष. प्रभाग 5 ब मधून राहुल भोसले लोकशाही आघाडी कराड शहर, शुभम नांडे भाजप, गजेंद्र कांबळे शिवसेना व यशवंत विकास आघाडी. प्रभाग 6 अ मधून सानिया मुतवली अपक्ष, शीतल बर्गे शिवसेना उबाठा, परवीन शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, सपना ओसवाल राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष. प्रभाग 6 ब मधून अल्ताफ शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, शाहरुख शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, सुनील भावळ भाजप, साबीर मिया मुल्ला अपक्ष. प्रभाग 7 ब मधून विद्या मोरे अपक्ष. प्रभाग 8 अ मधून किशोरी शिंदे भाजप, देवयानी डुबल अपक्ष, सुप्रिया डुबल अपक्ष. प्रभाग 8 ब मधून विजय वाटेगावकर अपक्ष. प्रभाग 9 अ मिनाज पटवेकर लोकशाही आघाडी कराड शहर व अपक्ष, सानिया पटवेकर अपक्ष. प्रभाग 10 अ मधून आशा मुळे यशवंत विकास आघाडी व शिवसेना. प्रभाग 10 ब मधून मोहसिन कागदी अपक्ष, शिवसेना व यशवंत विकास आघाडीमधून. प्रभाग 11 अ मधून सुदर्शना थोरवडे राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, माया भोसले शिवसेना व यशवंत विकास आघाडी, सुवर्णा भोसले शिवसेना व यशवंत विकास आघाडी. प्रभाग 11 ब मधून पूनम धोत्रे विनायक वेल्हाळ यांचे भाजप व अपक्ष, योगेश वेल्हाळ.
प्रभाग 12 अ मधून अनिता पवार यशवंत विकास आघाडी व शिवसेना, परवीन शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, रुकैया मुलाणी राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, तेजस्विनी कुंभार शिवसेना व अपक्ष असे दोन अर्ज दाखल. प्रभाग 12 ब मधून किसन उर्फ जयवंत चौगुले भाजप, अक्षय पवार यशवंत विकास आघाडी व शिवसेना, अल्ताफ शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, वीरेंद्र गुजर भाजप, शाहरुख शिकलगार राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, विजय यादव शिवसेना व यशवंत विकास आघाडी. प्रभाग 13 अ मधून कीर्तिका गाडवे शिवसेना व अपक्ष. प्रभाग 13 ब मधून विजय यादव यशवंत विकास आघाडी व शिवसेना, राकेश शहा लोकशाही आघाडी कराड शहर, अनिस मुलाणी राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष. प्रभाग 14 अ मधून प्रियंका भोंगाळे लोकशाही आघाडी कराड शहर. प्रभाग 14 ब मधून सचिन पवार अपक्ष. प्रभाग 15 अ मधून गीता पाटसुपे अपक्ष. प्रभाग 15 ब मधून मिया जांबेकरी राष्ट्रीय काँग्रेस तर प्रभाग 15 क मधून राजेश्री कारंडे भाजप यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केले. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर सकाळी 11 ते 2 ऑनलाईन व 11 ते 3 प्रत्यक्ष नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे.